मी बिज्जू संगप्पा प्रधाने, प्रभाग क्रमांक पाच ड या प्रभागातून माझी उमेदवारी अ, भरलेली होती आणि भारतीय जनता पार्टीने माझ्यावरती विश्वास ठेवून मी केलेल्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून जे काम केलं होतं त्या कामाची पावती म्हणून भारतीय जनता पार्टीने मला आज या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली. त्याचबरोबर मी प्रभागामध्ये सातत्यानं अहोरात्र जनतेची जी मूलभूत सुविधा असतील त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जे काही अनेक मी प्रयत्न केले होते आणि मा- सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याशी जे माझा मतदारांचा असलेला संपर्क या कारणामुळे सुद्धा मला पार्टीने माझा विचार केला आणि मी पार्टीला सुद्धा धन्यवाद देईल की तुम्ही आमच्या अ, वर दाखवलेला असेल, मंदाकिनी तोडकरीवर दाखवलेला जो विश्वास असेल त्याला आम्ही कधीही कमी पडणार नाही. येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही जनतेच्या अडचणी अडीअडचणी सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत राहू.
मतदारांना आपण काय आव्हान करणार आहात?
मतदारांना एवढंच आव्हान करेन की गेल्या अनेक वर्षापासून मी दोन हजार बारा सतरा जरी निवडणूक लढली असली, मी मागच्या वेळेला सुद्धा फक्त चौऱ्याऐंशी मतांना पराभूत झालो होतो. परंतु जनतेच्या मी ज- ज्या दिवशी पराभूत झालो त्या दिवसापासून आज तगायत मी जनतेचा मा- माझी नाव कायमस्वरूपी त्यांची जी राहिलेली आहे आणि मी त्यांच्याशी सातत्याने संपर्कात असल्यामुळं, त्यांच्या केलेल्या कामामुळं किंवा रात्री बेरात्री कुठल्याही हॉस्पिटलच्या माध्यमातून असेल, कुठली त्यांची वैयक्तिक अडचण असेल, अं, अनेक सरकारी शासकीय योजना आम्ही पुरवण्याच्या आमच्या माझ्या किंवा माझ्या सरकारच्या माध्यमातून आम्ही जो प्रयत्न केला त्या प्रयत्नाला आम्ही, त्यामुळे मी नागरिकांना आवाहन करेन की जो तुमच्या हक्काला ओ देणार आहे अशा उमेदवाराला आपण सुज्ञ मतदारांनी मतदार करतील, एवढीच मी विनंती मतदारांना करेन.
अखेर देवेंद्र कोठेने तुम्हाला सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळाला असं म्हणायचं आहे?
मला भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष असतील, या शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक असतील, मध्यचे आमदार देवेंद्रदादा कोठे असतील, त्याचबरोबर सुभाषबापू देशमुख असतील, त्याचबरोबर शहरातले सर्व पदाधिकारी असेल, प- भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, या सर्वांनीच मला या ठिकाणी मदत केलेली आहे आणि मी त्यांचे सुद्धा सगळ्यांचे आभार मानेन.